Ladki Bahin Yojana December 18 वा हप्ता 14 तारखेपूर्वी पैसे येणार का? मकर संक्रांतीपूर्वी पैसे येणार का? तर येणार तर नेमके किती पैसे येणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व लाडक्या बहिणीविषयी अपडेट, सर्व सरकारी योजनेविषयी अपडेट पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सूत्रांकडून आता अशा बातम्या पसरत आहे की TV माध्यम असो, कुठल्याही बातम्या असो, येथे आता अशी बातमी पसरत आहे, 14 जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी या दोन हप्त्याचे ₹3000 लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार अशी आता बातमी पसरत आहे. परंतु सरकारकडून महिला व बाल विकास जे कार्यालय आहे त्या मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून कोणतीही अधिकृत घोषणा अजून जाहीर झाली नाही. आणखी अजूनही कोणताही GR आलेला नाही. लाडक्या बहिणींना हप्ते सोडण्यापूर्वी प्रथमतः GR येतो. GR आल्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. परंतु सरकारकडून कोणताही अधिकृत GR अजून आलेला नाही. गिरीश महाजन यांनी फक्त ट्विटरवर पोस्ट केली आहे की डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एकत्र येतील, परंतु अधिकृत घोषणा अजून कोठेही झालेली नाही. 15 जानेवारीला महानगरपालिका निवडणुका होणार आहेत आणि 16 जानेवारीला त्याचा निकाल होणार आहे. या निवडणुकाच्या पूर्वीच गिरीश महाजन यांनी हे वक्तव्य केले आहे. जर सरकार 14 जानेवारीला पैसेही सोडू शकते, परंतु अजून कोणता GR आलेला नाही. आज 12 तारीख आहे आणि उद्या 13 तारीख, या दोन दिवसामध्ये GR आला तरच लाडक्या बहिणींना 14 जानेवारीला दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित येतील अशी सूत्रांची माहिती आहे. परंतु किती पैसे येतील हे अद्याप अजूनही स्पष्ट झालेले नाही. तर या दोन दिवसामध्ये GR आला तर किती महिन्याचा GR येतो याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. परंतु बिना GRचा निवडणुका असल्यामुळे बिना GRचा देखील सरकार हप्ता सोडू शकते, परंतु यामध्ये किती तथ्य हे सांगता येत नाही. तर GR अजून आलेला नाही. तर GR आल्याशिवाय सरकार लाडक्या बहिणीचे पैसे आतापर्यंत सरकारने GR आल्याशिवाय पैसे सोडलेले नाहीत. परंतु आता बिना GRचे सरकार पैसे सोडते का याकडे आता सर्व लाडक्या बहिणीचे लक्ष लागलेले आहे. तर किती सरकार पैसे सोडते याकडेही लाडक्या बहिणी आता टक लावून बसलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.